मंद्रुपमध्ये आर.के.फाऊंडेशनचे मोतीलाल राठोड यांनी केलेल्या पाण्याच्या नियोजनामुळे सेवालाल नगर व इतर परिसरात यावेळी पाण्याची टंचाई भासली नाही. मंद्रुपमध्ये उन्हाळा असो की पावसाळा, सदैव पाण्याच्या टंचाईमुळे नागरिक त्रस्त राहायचे. पण 2017च्या ग्रामपंचायत निवडणुकीत मोतीलाल राठोड यांच्या कुटुंबातील शीतल राठोड यांना वॉर्ड क्रमांक 4 मधील जनतेने निवडून दिल्याने त्यांनी वॉर्डातील रस्ते आणि पाण्याची सुविधा करून दिल्यामुळे संपूर्ण मंद्रुपमध्ये एक आदर्श काम मोतीलाल राठोड यांनी पुढाकार घेत करून दाखवले. अनेक नागरिक स्वखुशीने आपल्या घरासमोर अतिक्रमण काढून राठोड यांच्या कार्याला प्रोत्साहन दिले. यामुळे सेवालाल नगर एक आदर्श असं नगर म्हणून ओळखलं जाऊ लागलंय. याच कार्यामुळे आर.के. फाउंडेशनच्या राठोड यांना नागरिक गावातील इतर वार्डातील समस्या सुटाव्यात म्हणून त्यांना निवडणूक लढवण्याची विनंती केली. पहिल्यांदाच पॅनल करून राठोड यांनी 3 सदस्य निवडून आणले, परंतु येणाऱ्या काळात मोतीलाल राठोड यांना मंद्रुपमधील जनता विकासाच्या धोरणामुळे नक्कीच संधी देतील असा विश्वास सामान्य जनतेतून आहे. एक धर्मनिरपेक्ष आणि सुशिक्षित व्यक्ती म्हणून राठोड यांच्याकडे पाहिले जाते.